नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे पाठीवरची सुंदर अशी डिझाईन, जी आहे साध्या ब्लाऊजवर, म्हणजे बिना अस्तरच्या ब्लाऊजला आपण आज डिझाईन करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचा जास्त वेळ न घेता छानशा व्हिडिओला छान अशी सुरुवात.
बघा, आपण अस्तर नाही, आपला साधा पीसच आहे. तर आपण 30 इंच छातीचं माप घेतलेलं आहे. त्याच्यासाठी आपल्याला गळा रुंदी घ्यायची 2.25 इंच, 5 इंचाचं शोल्डर घेऊन 5 इंचाचा मोंढा आपल्याला घ्यायचा आहे. तर बघा, याप्रमाणे आपण हा चौकोन तयार करायचा आहे मोंढ्यासाठी. नंतरून आपल्याला मोंढ्यामध्ये 1.25 इंच मोजून हा मागच्या मोंढ्याचा आकार द्यायचा आहे. आकार दिल्यानंतर आपल्याला आता गळा उंची घ्यायची आहे. तसं खालून पाठ मोजली तरी चालते, पण आपल्याला वरतून आपण मोजतोय तर 10 इंचाचा आपण गळा घेऊया. नंतरून खाली 2.5 इंच आपल्याला गळ्याची रुंदी घ्यायची आहे. हा बॉक्ससुद्धा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तिथे आपल्याला सुंदर असा गोल आकार आपल्याला गळ्याला द्यायचा आहे. बघा, ह्याप्रमाणे आपण गोल आकार दिला आणि जो आकार आपण दिला तोच आपल्याला कट करून घ्यायचा आहे. गळ्याचा पण आणि मोंढ्याचा पण आपण आकार कट करून घेतला. बघा, सिंपल ब्लाऊजला सुद्धा आपण किती सुंदर अशी डिझाईन आज बनवणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. टक्स आता मारून घेऊया आपण. टक्सला पॉईंट टाकून घेतले आणि खाली अर्धा इंच, वरती 4.5 इंच ह्याप्रमाणे आपल्याला दोघंही टक्स मारून घ्यायचे. बघा, अगदी सोप्या पद्धतीमध्ये स्टेप बाय स्टेप असं सांगते तुम्हाला, त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, पट्टी आपण घेतली कमरेसाठी साधारण 2 इंचाची आणि तिला एका बाजूने असं फोल्ड करून घ्यायचं. फोल्ड केल्यानंतर ती पट्टी अशी आपल्याला वरतून लावायची. साधारण पाव किंवा अर्धा इंच अंतर सोडून ती पट्टी आपल्याला जॉईंट करायची. हे बघा, पट्टी जॉईंट करून झाल्यानंतर तिला आपल्याला द्यायची दापटीप. दापटीप ही नेहमी पट्टीवरतीच आली पाहिजे हे लक्षात ठेवायचं आहे. दापटीप देऊन झाल्यानंतर पट्टीमध्ये फोल्ड करायची आणि पुन्हा एक शिलाई त्याच्यावरती आपल्याला मारून घ्यायची. बघा, ह्याप्रमाणे आपण शिलाई करून झाली. आपला पाठीचा कमरेचा भाग जो आहे तो पूर्णपणे रेडी झालेला आहे. आता आपल्याला गळ्याची पट्टी लावायची आणि पायपिंग करून घ्यायची आहे. तर बघा, ही पट्टी अशी वरतून लावायची आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगते पायपिंग कशी करायची ते. बघा, आपली पट्टी लावून झाली. नंतरून आपल्याला ती असा अर्धा इंच अंतर सोडून आणि फोल्ड करायची.
त्याला वरतून शिलाई मारून झाली की आपल्याला कपडा पलटी करायचा आणि जे एक्स्ट्राचा जो कापड दिसतो आपल्याला तो आपल्याला घ्यायचा आहे कट करून. तो कट केला म्हणजे काय होतं, पायपिंग केल्यानंतर जे कपडा बाहेर निघतो तो निघत नाही आणि पायपिंग छान येते, छानही दिसते. बघा आपण हा कपडा अगदी व्यवस्थित असा कट करायचा आहे, ब्लाऊजला धक्का लागणार नाही याची पण तितकीच काळजी आपण घ्यायची आहे. आणि बघा आता जितकी आपल्याला जाड बारीक पायपिंग पाहिजे तितकी आपण पकडून आणि एकदम बरोबर खाचेमध्ये आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. बघा आपली पायपिंग करून तयार झाली आणि आपला परफेक्ट असा गोल गळाही तयार झालेला आहे. आता आपण घेतली सिल्वर कलरची लेस. त्याच्यासाठी आपण दोरा मॅचिंग लावणार आहे, तर दोरा लावून घेऊया. दोरा लावून घेतल्यानंतर मॅचिंग दोरा लावला की आपल्याला लेसवरती जे दुसऱ्या कलरचा दोरा लावला तर लेसवरती दिसून येतो, म्हणून आपण काय करायचं आहे, मॅचिंग दोरा वापरायचा आहे. बघा आता आपण इथे ना डबल शिलाई म्हणजे लेसला दोघं बाजूने आपण शिलाई मारून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित आणि सावकाश असा कपडा फिरवत आपल्याला ती लेस पूर्ण करायची आहे. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. त्याचबरोबर आपले व्हिडिओसुद्धा मैत्रिणींमध्ये शेअर करा, म्हणजे आपले सोपे सोप्या व्हिडिओंचा त्यांनाही फायदा होईल. हे बघा लेसला दोघाही बाजूने आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी लेस लावून झाली आपली. त्याच्यानंतर आपल्याला आता हे नॉड घ्यायची आहे. साधारण आपण घेतली ती 2 मीटर, 2-2.5 मीटर अशी ती नॉड घेतली आणि त्याच्यापासून आपल्याला इथे डिझाईन करायची. बघा ह्याप्रमाणे आपल्याला फक्त आपण असं पकडत चालायचं आहे आणि त्याच्यावरती शिलाई मारत चालायची. बघा ह्याप्रमाणे ते पकडायचं आहे आणि व्यवस्थित असं पकडून पूर्ण लेस आपल्याला ती गळ्याला लावून घ्यायची. बघा आपली लेस लावून झाली ती नॉडची आणि अतिशय सुंदर अशी डिझाईन आपली तयार झाली. बघा परफेक्ट अशी आपण डिझाईन तयार केलेली आहे. पुन्हा एकदा आपण ते नॉड घेऊया आणि आपल्याला त्याची कमरेला तशीच डिझाईन करायची, म्हणजे आपल्या ब्लाऊजला आणखी सुंदर असा लुक येणार आहे.
बघा, आपण कमरेला सुद्धा तशीच सेम डिझाईन करून घेऊया. अतिशय सुंदर असं आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी डिझाईन तयार झाली. इथे आपण एक फुल बनवायचं आहे, ते ऑप्शन आहे, तुम्हाला बनवायचं तर बनवा, नाही बनवलं तरीही चालेल. आणि त्या नॉडपासूनच आपल्याला त्या फुलाच्या पाकळ्या बनवायच्या आहे. तर अतिशय असं व्यवस्थित पकडून आणि त्याच्यावरती आपल्याला शिलाई मारायची आहे. व्यवस्थित असं पकडून आणि सावकाशपणे आपल्याला त्या पाकळ्या तयार करायच्या आहे. पूर्ण आपण ते नॉडनी बनवतो म्हणून थोडासा वेळ आपल्याला लागणार आहे, पण ते फूल बनवल्यानंतर खूपच सुंदर असं दिसणार आहे. बघा, हे आपण इथे सावकाश असं फिरवून आणि त्या पाकळ्या आपल्याला बनवायच्या आहे. मैत्रिणींनो, असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे बघा, इथे आपल्या नॉडचा तुकडा संपलेला आहे म्हणून आपण पुन्हा एकदा दुसरा नॉड घेतला, तुकडा घेतला आणि तिथे आपण पकडून आणि पुन्हा तिथे शिलाई मारायला सुरुवात करत आहोत. आणि अगदी कमी वेळात आपले सुंदर असं फूल तयार होणार आहे आणि सुंदर अशी आपली ब्लाऊज डिझाईन अगदी सोप्या पद्धतीमध्ये तयार होणार आहे. अगदी कोणत्याही ब्लाऊजवर तुम्ही ती करू शकता, अस्तरच्या ब्लाऊजलाही ती करू शकता आणि साध्या ब्लाऊजवरही ती करू शकता. अतिशय सुंदर असं फूल आपलं तयार झालंय मैत्रिणींनो, बघू शकता तुम्ही. जसं आपण ते चॉकने आकार दिलेला होता त्याचप्रमाणे आपण ती नॉड फिरवत फिरवत आणि पूर्ण फूल तयार आपण केलंय आणि अगदी सुंदर असं आपलं फूल तयार झालं. त्याच्यामुळे आपला ब्लाऊज आणखी सुंदर दिसायला लागलेला आहे.
बघा, अगदी छान आणि सुंदर आपलं फूल झाले तयार. त्याचबरोबर आता आपण नॉड लावून आणि ब्लाऊजला आणखी सुंदर बनवू आणि नंतर आपण बघूया आपलं ब्लाऊज कसं झालंय ते. बघा, अतिशय सुंदर असा गळा, अतिशय सुंदर असं फूल आणि कमरेला सुद्धा सुंदर अशी लेस लावून आपण ते ब्लाऊज तयार केलंय. साधारण वरतून खाली 2.5 इंच मोजून आणि हे नॉड आपल्याला लावून घ्यायचे आहेत. त्याला सुद्धा सिंपल असे आपण लटकन बनवले, मॅचिंग त्याच कपड्याचे बनवलेले आहेत. मग आपले दोघंही नॉड लावून झाले. आता आपण नॉड बांधून बघूया आणि आपली डिझाईन बघूया कशी झाली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगायचं आहे. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया आपण असे छानसा व्हिडिओ घेऊन. बघू शकता मैत्रिणींनो, सुंदर अशी डिझाईन आपली झाली तयार.
मैत्रिणींनो, कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितलं आहे ब्लाऊजला डिझाईन कशी करायची ते. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे रोज तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपण भेटूया. तोपर्यंत बाय बाय.